MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Maregaon तालुका पेसा सरपंच संघटना गठीत. अध्यक्षपदी तुळशीराम कुमरे, सचिव दयानंद कुळमेथे तर उपाध्यक्ष राहुल आत्राम. आज सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मारेगाव तालुका पेसा सरपंच संघटनेची नवीन तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. त्यात मारेगाव तालुका अध्यक्षपदी सराटीचे सरपंच तुळशीराम कुमरे, सचिव दयानंद कुळमेथे तर उपाध्यक्षपदी राहुल आत्राम यांची सर्वानुमते निवड झाली. श्री कुमरे यांचे नेतृत्व समाजाला दिशा देणारे असून तालुक्यात फार मोठे समाजाचे संघटन करून जागृती निर्माण करण्याचे काम कुमरे करीत आहेत. तसेच उच्च शिक्षित, संयमी व अन्यायाविरुद्ध बंड पुकारणारे युवा नेतृत्व तुळशीराम कुमरे यांच्या रूपाने पुढे आले असून तालुक्यातील आदिवासींच्या गोरगरिबांना मदत करीत असतात. तुळशीराम कुमरे यांनी आदिवासीच्या जल, जमीन, जंगल याबाबत जिल्ह्यातून प्रथम आपल्याच पेसा गावामधून समाजासाठी त्यांनी लढा सुरू करणारे ते पहिले विद्यमान सरपंच म्हणून त्यांना ओळखले जाते. तसेच आदिवासींच्या विविध योजना, शेती सुधारण्याच्या योजना आदिवासीपर्यंत पोहोचवाव्यात, विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळावा, शिक्षणाची सोय व्हावी यासाठी सातत्याने ते प्रयत्न आता मारेगाव तालुका पेसा सरपंच संघटनेच्या माध्यमातून करणार आहेत असे ते आले असून त्यांच्या कार्याची दखल सर्व आदिवासी समाज बांधवांनी घेतली असून तुळशीराम कुमरे, दयानंद कुळमेथे व राहुल आत्राम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्राध्यापक शैलेश कुमार आत्राम, संजय आत्राम सर, कुमार अमोल कुमरे, आकाश कुमरे, करणवाडी उपसरपंच सौ संगीता कोवे, बोरी सरपंच सौ सुरेखा चिकराम, बुरांडा सरपंच रंगुताई आत्राम, माजी सरपंच विनोद आत्राम, सरपंच दादाराव टेकाम, सरपंच दादाराव ढोबरे, सुदर्शन टेकाम, माजी सरपंच तुकाराम आसवाले, सरपंच प्रशांत तोडासे, सरपंच संजय येरमे, भाऊराव मेश्राम, सदस्य मंगेश उईके, पत्रकार सुमित गेडाम, पत्रकार सचिन मेश्राम, सदस्य बालाजी आत्राम, ज्ञानेश्वर कोयचाडे, बंडू येरमे, प्रवीण येरमे यांच्यासह उपस्थित सर्व तथा आदिवासी बंधू भगिनी यांनी शुभेच्छा दिल्या. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
मी प्राध्यापक शैलेश आत्राम, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय मारेगाव. आज समस्त आदिवासी बांधव मारेगाव तालुका मारेगाव येथे एकत्रित जमलो होतो. त्यानिमित्ताने जो सध्याचा ज्वलंत मुद्दा आहे की पेसा या कायद्यावर सरकारचं सरकार यावर बंधन आणण्याचा प्रयत्न करत आहे, त्या संबंधित मारेगाव तालुका पेसा सरपंच संघटना स्थापित करण्यात आलेली आहे. यामध्ये अध्यक्ष म्हणून तुळशीराम कुमरे सराटी सरपंच, उपाध्यक्ष म्हणून राहुलजी राहुल देवरावजी आत्राम पहापड सरपंच, सचिव म्हणून दयानंदजी कुळमेथे खंडणी सरपंच अशी सर पेसा सरपंच यांच्या सर्वानुमते नेमणूक करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
मला पेसा ग्रामपंचायत संघटनेचा अध्यक्ष म्हणून निवड केल्यामुळं आता मला काम करत असताना एक फार मोठी माझ्यावर जबाबदारी आली. या तालुक्याची आदिवासी ग्रामपंचायतच्या ज्या समस्या आहे, आदिवासी ग्रामपंचायतमधून ज्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी माझ्यावर एक फार मोठी जबाबदारी आली. तर मी सर्वप्रथम प्राध्यापक शैलेशजी आत्राम सर, संजयजी आत्राम सर व आमचे मारेगाव तालुक्यातील पेसा ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, सन्माननीय आमचे उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य यांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक त्यांचा धन्यवाद करतो. आणि माझ्या निवडीबद्दल ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं मारेगाव तालुक्यातील आमचे आदिवासी कार्यकर्ते, त्यांचंसुद्धा मनापासून त्यांचं अभिनंदन अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. खरं तर मारेगाव तालुक्यात पेसा सरपंच संघटना करत असताना मला अतिशय आनंद होत आहे, कारण हे बऱ्याच दिवसापासून आमची कार्यकर्त्याची आणि सरपंच लोकांची इच्छा होती की बा आपलं पेसा एवढं तालुका एवढा आदिवासी बहुल तालुका असताना सुद्धा आपल्या इथं आदिवासी पेसा सरपंच संघटना नाही, तर हे कुठेतरी आपली पेसा संघटना सरपंच पेसा संघटना अस्तित्वात आली पाहिजे म्हणून बऱ्याच दिवसापासून आमचे सन्माननीय प्राध्यापक शैलेशजी आत्राम सर हे प्रयत्न करत होते. आज खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांच्या प्रयत्नाला आज यश आलं आणि माझ्यासोबत समिती गठीत करीत असताना सरपंच पेसा संघटनेचे सचिव म्हणून दयानंदजी कुळमेथे तसेच सन्माननीय आमचे राहुलजी आत्राम यांची उपाध्यक्ष म्हणून निवड केली, त्या निवड करण्यात आली. त्यांचेसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी. धन्यवाद.